नमस्कार. आज एक रेसिपी दाखवणार आहे, पण ती मी केलेली नाही. आज माझ्या मुलाने रेसिपी केली आहे. त्याला इच्छा झाली रेसिपी करण्याची, मी फक्त सांगितली आहे. तर तो करतोय सोया मशरूम मसाला. त्याकरता लागणारे मशरूम त्याने स्वच्छ धुवून घेतलेत आणि असे उभे चिरून घेतलेत. सगळे मशरूम असे उभे चिरलेत. हे आतून काळे दिसतात पण हे चांगले आहेत बरं का मशरूम. असे सगळे उभे चिरून मशरूम. नंतर पाणी उकळले आणि त्यात सोया चंक्स टाकलेत. म्हणजे ते उकळत्या पाण्यात टाकले की एक 5 मिनटं तसेच राहू द्यायचे, झाकण ठेवायचे त्याच्यावर, म्हणजे ते मस्त मऊ होतात आणि शिजतात. आपल्याला ते उकळत नाही ठेवायचेत. बघा हे चांगले फुललेत आता. ते आता आपण पाण्यातनं काढून घ्यायचे. हे पाण्यातनं काढलं आणि त्याचं सगळं पाणी असं पिळून काढायचं आहे, म्हणजे त्यात पाणी राहणार नाही. हे अशा प्रकारे सगळे सोया चंक्स मी असे पिळून काढलेत. आता हे बघा, हे मशरूम आणि सोया हे असे एकत्र करायचे आणि ते आपल्याला मॅरिनेट करायचे. त्यात मसाला घालायचा आपल्याला. हे आलं लसूण पेस्ट घालते, हा किचन किंग मसाला, नंतर हळद थोडीशी, लाल तिखट आणि धणे जिरे पावडर व मीठ. मीठ आत्ता थोडंसं घालायचं आपल्याला, परत भाजीत पण मीठ घालायचं आहे. हे दही घालते थोडंसं. दही घातल्यावर आपल्याला ते हलवून घ्यायचं आहे आणि मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. एक 10 मिनटं आपल्याला ते तसंच ठेवायचं आहे. हे अशा प्रकारे सगळं मिक्स करायचं, म्हणजे त्याला मसाला लागतो. हे असं सगळं हलवून घेतलं व्यवस्थित की त्याला चांगला मसाला लागला आहे हा. आता आपण कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि तेलामध्ये आपल्याला हे थोडंसं एक 2च मिनटं फ्राय करायचं आहे, हलवून घ्यायचं आहे असं तेलामध्ये. त्याला पाणी सुटतं, ते पाणी सुटलं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. 2च मिनटात होतं हे, जास्त वेळ आपल्याला करायचं नाही आहे. हे बघा, हे अशा पद्धतीने जराशा तेलामध्ये हे फ्राय करून घ्यायचे. हे झालं आहे, आता ताटात काढून घेतो. हे त्यांनी ताटात काढून घेतलं आहे सगळं. आता आपल्याला परत कढई ठेवायची गॅसवर, त्यात तेल घालायचे. हे तेल घातलं त्यांनी, त्यात थोडंसं जिरं, तेल गरम झालं की जिरं घालायचं आहे, दालचिनीचा एक तुकडा घालायचा आणि कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. तो आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा. अशा प्रकारे कांदा परतून झाला की त्यात आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे. पेस्ट परत एकदा हलवून घ्यायची आणि होऊ द्यायची जरा, म्हणजे ती कच्ची राहत नाही. नंतर हिंग थोडासा, जराशी हळद घालून परत हलवून घेऊ. हे हलवलं आणि आता लाल तिखट घालायचं आहे. आपण त्यात आधी तिखट घातलेलं आहे, त्या ह्याच्याने परत आपल्याला थोडंसं तिखट यात घालायचं आहे. परत तो किचन किंग मसाला घालायचा आहे. तो घातला की परत एकदा हलवून घ्यायचा. आता कांदा छान आपला परतला गेला आहे. त्यात आता आपल्याला धणे जिरे पावडर घालून परत एकदा हलवून घेऊ आपण, म्हणजे मसाले कच्चे राहत नाही त्यातले. ह्या अशा प्रकारे हलवल्यानंतर टोमॅटो प्युरी केली आहे. मिक्सरमधनं टोमॅटोची प्युरी केलेली आहे. मिक्सरमध्ये टोमॅटो घातले आणि क्रश करून घेतलेत. टोमॅटो प्युरी झाली की त्यात टाकली आणि आता हलवून ती त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. थोडंसं मी मीठही घातलं आहे, म्हणजे आपण आधी भाजीत त्याला लावलेलं होतं, मॅरिनेट केलं तेव्हा मीठ लावलं होतं, त्यामुळे आता आपण थोडंसंच मीठ घातलं आहे यात. एक 5 मिनटं झाकण ठेवलं की तेल सुटतं त्याला, तेल सुटलं आहे बघा. त्याच्यानंतर एकदा हलवून घ्यायचं आणि आपल्याला आता हे जे आपण मॅरिनेट करून ठेवले सोया आणि मशरूम, हे त्यात घालायचे आहेत. बघा सोया मशरूम आपल्याला आधी खूप दिसत होते, पण ते नंतर मॅरिनेट केल्यानंतर तेलावर परतल्यावर ते आकसून जातात, त्याची क्वांटिटी कमी होते. त्या ह्याच्याने आपल्याला ती भाजी आपली खूप होत नाही तशी. आता बघा ही भाजी आपली छान तयार होते, उकळली आणि भाजी आपली तयार झाली. अगदी बघा तवंग पण छान आलाय, भाजीचा रंगसुद्धा सुरेख आलाय. खूप छान माझ्या मुलाने ही भाजी केली आहे, त्याला ही अतिशय आवडते म्हणून त्यांनी स्वतः ही करून पाहिली आणि त्याला खूप आवडली. तुम्ही पण जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.
माझ्या इतर रेसिपी पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा.